तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत असन की बाबा आता हे चांगल्या रानामध्ये असं काडी कचरा काऊन शिपडीत असन. तुम्हाला असा प्रश्न पडला असन की बाबा आम्ही तर चांगलं रानं स्वच्छ करतो मग हे आणि तुम्ही हे काय करताय. तर मित्रांनो, हे आपलं सोयाबीनचं भूस पावसानं खराब झालं होतं, म्हणलं याला आता याचं असं वायाला जाऊस तर आपण याचा जमिनीत सेंद्रिय कर्ब वाढण या हिशोबानं आपण याला आता जमिनीमध्ये पांगून देत आहे. तर हे जे सोयाबीनचं खत आहे, सोयाबीनचं भूस आहे, हे लवकर खराब होणारं भूस आहे. सगळ्या दुसऱ्या पिकाच्या अवशेषापेक्षा हे लवकर खराब होतं. तर मित्रांनो, याला काय आता आपण याच्यामध्ये ऊसाची लागवड करणार आहे. तर हे जे आता तुम्ही बघू शकता सगळीकडे आम्ही हे 1.5 एकर क्षेत्रावर आपण हे सगळं पांगून देणार आहे की याच्यामध्ये आता ऊस लागवड करायची तर आपण याला पांगणार, नंतर याच्यात नांगरणी करणार आणि ऊस लावणार आहे. तर हे पांगत याचं असं आहे की याच्यामध्ये ओलावा धरून ठेवण्याची क्षमता जास्त आहे आणि ऊसाला असंही ओलाच लागते, त्यामुळे आपण याला हे टाकत आहे. मित्रा, फक्त याचं काय भानगड आहे की अशा शेतात आपण पांगून नाही द्यायचं की ज्यामध्ये आपल्याला अंतर्गत मशागत जास्त करावं लागेल. अशा शेतात जर आपण हे टाकलं तर आपल्याला मेहनत करायला सुद्धा अडचण येईल आणि पावसाळ्यात जर असं कधी टाकलं तर आपलं पिकं हे जास्त पाणी धरून पिवळं बी पडू शकतं. त्यामुळं हे असं प्रयोग करत असताना आपण कोणती पिकं घेणार आहे, कोणतं काय घेणार आहे याचा विचार करूनच आपण टाकायचं आहे. हे बघा, इकडे बी बघू शकता सगळं आम्ही भूस पांगून दिलेलं आहे. आपल्याला कसं सवय लागलेली की एकदम रान असं चकाट राहायला पाहिजे की काय तर असे झाडून घेऊन सगळं घाण गुण सगळे चेतून देतात, पण तसं नाही करायला पाहिजे, कारण आपल्या जमिनीचा पोत जर सुधारला तर आपल्याला त्याचा फायदा होणार. तर आपल्याला काय सवय लागलेली आहे की जायचं मार्केटमध्ये, जायचं दुकानदाराकडून खतं घ्यायचे, खतं आणायचे, पैसे तो खर्च होतो, पण आपल्याला काम करायचा कटाळा जास्त येऊ राहिला आहे. आपण काय करतो, आणलं खताचं पोतं, फोल्ड टाकायला सोपं, ताबडतोब आपल्याला पिकं हिरवी दिसतात तात्पुरती, त्यामुळं आपल्याला ते बरं वाटतं. परंतु आता हे असं खकाण्यामध्ये कुठं काडी कचरा कसं कवा उचला, कधी टाका, मजूर मिळत नाही, बऱ्याच साऱ्या भानगडी आहे, त्यामुळं आपण त्याच्यावर लक्ष देत नाही. पण थोडं जर कधी आता याला एवढा काही खर्च येणार नाही. आता तुम्ही बघू शकता ते हे सगळं जे भूस आहे याला उचलण्यासाठी आपल्याला माणसं लागतील किंवा एक दोन रोजदार जर लागले तर आपण याला करू शकतो. फक्त आपली इच्छाशक्ती पाहिजे की आपण हे करणार आहे. मला एका वर्षाआधी मी व्हिडिओ टाकला होता की सोयाबीनचं जे भूस आहे आपण फक्त बांधावर जरी नेऊन टाकलं तर त्याचं काय होतं की चांगल्या प्रकारचं सेंद्रिय खत तयार होतं, ते सुद्धा आम्ही या शेतामध्ये आणून टाकलेलं आहे, त्याचं बी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ते एकदम बेस्ट प्रकारचं हे सेंद्रिय खत तयार झालेलं आहे. तर हे काय आहे की आपण जे आपल्या पिकाचे अवशेष होते, सोयाबीनचं जे भूस होतं त्याला फक्त शेतातून उचललं आणि बांधावर टाकलं सावलीला, आणि त्याच्यावर एक वर्षाच्या नंतर बघा किती एकदम उत्कृष्ट प्रकारचं आपलं खत तयार झालेलं आहे. आता आपल्याला शेणखत तर आपल्या शेतीला लागतंच, पण आता आपल्याकडे तेवढे जनावर राहिले नाही, पाळणंही शक्य नाही आणि शेणखत सगळ्या शेतीला टाकून एवढं आपल्याकडे शेणखतही नाही आणि विकत आणायचं म्हणलं तर आपल्याला तेही पुरवणार नाही. पण जर समजा आपण शेणखताला का पर्याय, आपल्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब कसा वाढा यासाठी जर आपण काम केलं तर आपल्याला बरेच पर्याय. काडी कचरा आहे आपल्या शेतातलं जे जे आता हे काडी कचरा जरी म्हटलं तर आपल्या जमिनीतलं जे आपण पूर्वी आधी टाकलं त्याला NPK जे काय खतं टाकेले तेच याच्यामध्ये आहे. हे बघा, एकदम मस्त प्रकारचं याचं सेंद्रिय खत तयार झालं आहे. तर याचा काय फायदा होणार आहे, या खताचा फायदा असा होणार आहे की आपण जे रासायनिक खतं टाकतो जास्त टाकायचं आपल्याला काम पडणार नाही. दुसरी गोष्ट, आपण जे टाकलेलं खत आहे ते 100% लागू होते का नाही. जर जमिनीमध्ये सेंद्रिय खत जर नसेल, सेंद्रिय कर्ब जर नसेल तर हे संपूर्ण लागू होईन याची शक्यता राहत नाही. पण जमिनीत जर अशा प्रकारचं आपण खतं टाकले तर आपलं 100% ते लागू होणार आहे, आपल्याला फायदा होणार आहे आणि जमिनीत ओलावा टिकून ठेवण्याचं काम हे सेंद्रिय खत करतं. तर तुम्ही बघू शकता आपण 2 एकरातलं भूस जे बी खराब झालेलं होतं ते आपण टाकलं होतं, आज ते जवळजवळ आपल्याला 1 एकर क्षेत्रावर पुरण एवढं झालेलं आहे. इथं आपण ऊसाची लागवड करणार आहे, त्यासाठी त्याचा फायदा होणार आहे. आपल्याकडे तेवढं शेणखत नाही, तर मग आपण असे प्रयोग करायला काही अडचण नाही आहे. जे रासायनिक खत आहे जिथं आपल्याला 2 पोते टाकायचं काम पडणार आहे तिथं फक्त एकच पोतं जरी टाकलं तर हे काम करतं. फक्त आपल्याला सवय अशी लागली की आता ह्या बारीक सारीक गोष्टीवर, इतक्या महत्त्वाच्या विषयावर कोणी लक्ष देत नाही. फक्त एवढं आहे की आपलं रान चकाट दिसलं पाहिजे आणि आपल्याला नुसतं आपल्या शेजाऱ्यानं 2 पोते टाकलं की आपल्याला 4 पोते खत टाकायचं, बस यावरच आपलं लक्ष आहे. आपलं उत्पन्न घेण्यासाठी एवढी स्पर्धा लागेल फक्त, पण जमिनीच्या आरोग्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. बरं, असंही काही नाही की याच्यामुळं आपल्याला याचा फायदा होणारच आहे, याला काही जास्त खर्चसुद्धा आलेला नाही, पण आपल्या उत्पन्नात यांना बराच फरक होणार आहे. आता तुम्हाला याचा सगळ्या शेतकऱ्यांना एक अनुभव असेल की पूर्वी काय करत होतो आपण, मुगाचं उत्पन्न घेत होतो, तर मुगाचं सगळं मूग तोडायच्या नंतर मूग उपटीत होतो आणि एका शेतामध्ये त्याला ठेवून देत होतो आपण त्याला. तर त्या शेताच्या मुगाचा जो अवशेष होते त्याच्या गंजाखालचा जो भाग होता तिथं 2-3 वर्ष तरी चांगलं पीक येतं ना, त्या पिकं लवकरच सुकत, तिथले पिकं सुकत होते, काहीच नाही, कारण ते होतं की त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब तेवढा तयार झाला होता. पीक घ्यायचं जर झालं आपल्याला जर जमिनीत जर सेंद्रिय कर्ब आणि जमिनीमध्ये जर ताकद जर असेल तर एक प्रतिकारशक्ती त्या झाडामध्ये जास्त राहते आणि रोग कीड जर आली तर ती सहन करण्याची ताकद असते आणि आपल्याला कमी फवारण्या घ्यावं लागते, तो एक खर्च वाचतो. दुसरं, रासायनिक खतावर जर आपण सगळं डिपेंड असेल तर त्या त्या पिकावर जास्त रोग येते, त्यासाठी आपल्याला फवारण्या जास्त करावं लागतं आणि वर्षा शेवटी आपल्याला असं कळतं उत्पन्न तर निघालं पण खता औषधाचं बिलसुद्धा भलं मोठं निघालेलं आहे. आणि यातच आपलं प्लस मायनस जर करून पाहिलं, सगळा हिशोब जर लिहून ठेवला तर आपल्या हाती काहीच राहत नाही, सगळ्या दुकानदाराच्या भोवती पैसे चाललेले आपले. तर मित्रांनो, हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्या शेतीत असा प्रयोग करा. आपण आमच्या शेतीमध्ये असे नवीन नवीन प्रयोग करीत असतो. आपल्यासोबत जोडण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि इतर शेतकऱ्यांनाही पाठवा, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्यांना चांगली माहिती मिळेल. धन्यवाद.